मैत्रिणींनो, कृष्ण जन्माष्टमीसाठी स्पेशल अशी बाळकृष्णाची रेडी रांगोळीचा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. किती सुंदर हा आपला बाळकृष्ण दिसत आहे, हो ना? चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघत असाल मी A4 साईजच्या पेपरवरती बाळकृष्णाचे प्रिंट आउट काढून आणलेली आहे आणि त्याच्यावरती A4 साईजचा 175 मायक्रॉनचा OHP sheet masking टेपच्या मदतीने चिटकवून घेतला आहे आणि मार्कर पेनच्या मदतीने या आपल्या छोट्याशा बाळकृष्णाचे आउटलाईन म्हणजे थोडक्यात स्केच आपण ड्रॉ करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ यायला थोडासा उशीर झाला, त्याच्यासाठी मला तुम्ही माफ करा, कारण सलग 2-3 दिवस शूटिंग केल्यामुळे तब्येत थोडीशी माझी बिघडली होती, त्याच्यामुळे व्हिडिओ यायला लेट झालं. तुम्ही बघत असाल आपलं आउटलाईन ड्रॉ करून झालेलं आहे. तर मी हा फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. 60% फॅब्रिक ग्लू आणि 40% पाणी अशी कन्सिस्टन्सी आपल्याला घ्यायची आहे. फर्स्ट लेअर आणि सेकंड लेअर दोन्ही आपण फॅब्रिक ग्लूने करणार आहोत, कारण बऱ्याच साऱ्या मैत्रिणींना फर्स्ट लेअर एशियन पेंटने करायला थोडंसं रिस्की वाटतंय, त्याच्यामुळे आपण तो पूर्णपणे रिप्लेस करून फर्स्ट लेअरसुद्धा फॅब्रिक ग्लूने करत आहोत. तर आता आपण बाळकृष्णाचं रेडी रांगोळी बनवायला सुरुवात केली आहे. सुरुवात आपण डोळ्यांपासून केली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. एक रांगोळीसुद्धा ब्लॅक कलरची स्प्रेड केली आहे. आणि हो मैत्रिणींनो, जो आपण व्हाईट डॉट ठेवला होता तिथे सुद्धा रांगोळी स्प्रेड झाली होती, त्याच्यामुळं थोडासा पेपर मी वाकडा करून तिथली रांगोळी बाजूला काढून घेतली आहे. तर मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपल्याला फीचर्स जे चेहऱ्याचे आहेत ते जास्त महत्त्वाचे आहेत. फीचर्स म्हणजे काय, डोळे, कान, नाक. तर त्याच्यामुळे आधी आपण ते कंप्लीट करून घेऊया. तर दुसऱ्या डोळ्याला सुद्धा मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर रांगोळी गाळून घेतलेली वापरलेली आहे. मी इथे काळी रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर OHP sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी काढून घेतली आणि जी डोळ्याच्या बाहेर एक्स्ट्राची रांगोळी जी गेली आहे ती सुद्धा ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने मी काढून घेतलेली आहे. तर आता आपण आयब्रोज कंप्लीट करून घेणार आहोत. त्याच्यासाठी सुद्धा आपण ब्लॅक कलरची रांगोळीच वापरत आहोत. लक्षात ठेवा, रेडी रांगोळी बनवताना रांगोळी कायम गाळूनच घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक्स्ट्राची रांगोळी हलक्या हाताने ब्रशच्या पाठीमागच्या भागाने काढून घ्यायची आहे. इथे मी आता बाळकृष्णाच्या ओठांसाठी red plus white colour mix करून घेतला आहे. वरच्या आणि खालच्या ओठांना हा कलर दिला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा व्हाईट कलर ॲड करून मध्ये एक लाईन मारून घेतलेली आहे, जेणेकरून दोन्ही ओठ आपल्याला सेपरेट दिसतील आणि एक्स्ट्राची रांगोळी सुद्धा झटकून काढली. त्याच्यानंतर आपण नाकाच्या भागाला रंग देण्यासाठी ब्ल्यू कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून घेतलेला आहे आणि ग्लू लावल्यानंतर त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्प्रेड करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून घेतली. आणि जर नाकाचा शेप बिघडला असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने ती काढून घ्यायची. आता आपण हेअरच्या भागाकडे वळणार आहोत.
तुम्ही बघत असाल मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्रशने फॅब्रिक ग्लू लावून घेत आहे. मैत्रिणींनो, आणखी एक गोष्ट ती म्हणजे मी या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल्स म्हणजे साहित्य वापरलेलं आहे त्या सगळ्या प्रोडक्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही ते प्रोडक्ट नक्कीच मागवू शकता, जेणेकरून तुमच्याकडून जे प्रोडक्ट गरजेचं आहे, जे मटेरियल आपल्याला लागणार आहे तेच तुम्ही मागवाल आणि दुसरं कोणतंही नको असलेलं साहित्य तुमच्याकडून मागवलं जाणार नाही. तर तिथून तुम्ही नक्कीच ते प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. मैत्रिणींनो, तब्येत थोडी बिघडली असल्यामुळे आवाज माझा थोडा तुम्हाला वेगळा येऊ शकतो, त्याच्यासाठी मला माफ करा. तर आता वळूया आपण बाळकृष्णाचे जे कानातले कुंडले आहेत त्याच्याकडे. तिथे सुद्धा मी ग्लू लावून घेतलेला आहे आणि आपण ते कुंडले येलो कलरने दाखवणार आहोत. तर येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे. OHP शीटच्या मदतीने वरून कापडाने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली आणि सोबतच जो बाळकृष्णाचा वरचा मोरपिसाच्या तिथला जो भाग आहे तिथे सुद्धा आपण येलो कलर देऊन घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपण बाळकृष्णाचे जे दागिने आहे तिथे सुद्धा फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. याच्यावरती आपण नंतर कुंदन चिटकवणारच आहोत, त्याच्यामुळे इथे वेगळी कोणती डिझाईन काढायची गरज नाही. तर तुम्ही बघत असाल बाळकृष्णाच्या हातातले आणि गळ्यातल्या दागिन्यांना कलर करून झालेला आहे. तर आता आपण बाळकृष्णाचे जे खालचे वस्त्र आहे त्याला कलर करून घेणार आहोत. तर तुम्ही बघत असाल आपण याच्यामध्ये आपण वस्त्राचे दोन भाग करणार आहोत. तर आधी आपण खालच्या भागाला कलर करून घेऊया. फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. तिथे आपण येलो प्लस ऑरेंजचा जो शेड तयार होईल तो शेड देणार आहे. तर फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण येलो प्लस ऑरेंजचा जो ग्रेडियंट तयार होतो तो कलर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर OHP sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. वरच्या भागामध्ये आता आपण रेड कलर देणार आहोत. त्याच्यासाठी सुद्धा सेम प्रोसेस, आधी फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मैत्रिणींनो फर्स्ट लेअर देताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे शेजारचे जे एलिमेंट आहेत, डिझाईन आहेत त्या लगेच कंप्लीट करायला घ्यायच्या नाहीत, कारण एकमेकांवरती रांगोळी ओव्हरलॅप होऊ शकते. हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, कारण बऱ्याचदा अशी चूक होऊ शकते, शेजारच्या पार्ट लगेच कलर केल्यामुळे एकमेकांवरती ओव्हरलॅप होऊ शकतात. तर तुम्ही बघत असाल ब्रशच्या मदतीने मी शेजारच्या पार्टवरती ओव्हरलॅप झालेली डिझाईन काढून घेतलेली आहे. आणि हो मैत्रिणींनो, मी खालचा भाग सुकल्यानंतरच वरच्या भागामध्ये कलर केलेला आहे. तर आता आपण मोरपंखाला कलर करत आहोत. तर ग्रीन प्लस थोडासा येलो आणि ब्ल्यू कलर मिक्स करून मी मोरपंखाचा कलर तयार करून घेतलेला आहे. ग्लू लावल्यानंतर तिथे बाहेरच्या बाजूला तो स्प्रेड केला आहे. आणि हो, त्याच्यानंतर ऑरेंज प्लस येल्लोचा जो कलर झाला आहे तो दिला आणि त्याच्यानंतर जो सेंटर आहे तिथे ब्ल्यू प्लस ब्लॅक कलर दिलेला आहे. आता आपण कृष्णाच्या चेहऱ्यासाठी आणि बॉडीसाठी जो कलर लागणार आहे तो कलर तयार करून घेत आहोत. तर आपण लाईट आणि डार्क हे दोन शेड करून घेत आहोत. एकामध्ये व्हाईट कलर मिक्स केला आहे आणि एकामध्ये ब्लॅक कलर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित हे कलर मिक्स करून घ्यायचे आहेत. याच्या व्यवस्थित आपण शेड सुद्धा तयार करून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही शेड तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण कपाळाच्या भागाला फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. त्याच्यानंतर जो केसांच्या जवळचा भाग आहे तिथे आपण आधी हा रांगोळीचे रंग भरून घेणार आहोत. तर जो डार्क शेड आहे तो केसांच्या जवळ स्प्रेड करणार आहोत, म्हणजे केसांची सावली कपाळावरती पडलेली थोडीशी दिसेल. आणि त्याच्यानंतर वरून आपण जो मधली शेड आहे तो स्प्रेड करून घ्यायची आहे. दोन्ही कलर मर्ज होतील आणि वेगवेगळे शेड दिसणार नाहीत. तर आता आपण बाळकृष्णाचा जो आयब्रोच्या खालचा आणि नाकाचा भाग आहे तिथे आपण कलर करून घेत आहोत. व्हिडिओमध्ये मी दाखवतच आहे मी कोणत्या ठिकाणी द्यायला कोणती शेड वापरत आहे. डोळ्यांचा जो वरचा भाग आहे तिथे थोडंसं मी डार्क कलर वापरलेला आहे आणि नाकाच्या भागाला सुद्धा तुम्ही बघत असाल मी डार्क शेड वापरलेली आहे. आणि एक्स्ट्राची रांगोळी नाकावरती स्प्रेड झालेली ब्रशच्या मदतीने काढून घेतली आहे. सेम आता जो गालाचा आणि हनवटीचा भाग आहे आणि कानाचा तिथे आपण जी मीडियम शेड आहे ती देऊन घेणार आहोत. आणि रांगोळी स्प्रेड करून झाल्यानंतर OHP शीटच्या आणि कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. इथे जर आपल्याकडून चुकून ओठांच्या भागामध्ये जर रांगोळी स्प्रेड झाली आहे ते आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघत असाल डोळ्यांच्या बाजूची सुद्धा मी रांगोळी काढून घेतलेली आहे. हलक्या हातानेच काढून घेत आहे बरं का, जास्त प्रेशर द्यायचं नाही कारण रांगोळी ओली असल्यामुळे ती रांगोळी चिटकलेली निघू शकते. सेम याच पद्धतीने मैत्रिणींनो आपण बाळकृष्णाच्या हातांना आणि पूर्ण बॉडीला कलर करून घेत आहोत. तर जो बॉडीचा डावा भाग आहे तिथे आपण डार्क शेड देत आहोत आणि हळूहळू वरून स्प्रेड करून दोन्ही कलर मर्ज करूनच आपण उजव्या बाजूला जाताना लाईट शेड देत आहोत. एकदम डार्क आणि लाईट देत नाही, मधली शेड ते दोन्हीच्या मधला गॅप जो आहे तिथे आपण देऊन घ्यायचा आहे, म्हणजे इवन कलर दिसेल, कुठे डार्क कुठे लाईट असं दिसणार नाही. तर तुम्ही बघत असाल डार्क कलर दिला आहे, त्याच्यानंतर त्याच्या जवळची शेड देत आहे आणि नंतरच लाईट कलरची शेड देऊन घेत आहे, जेणेकरून हाताच्या शेड्स व्यवस्थित दिसतील. नंतर त्याच्यावरती OHP sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आहे. आता जो गळ्याचा भाग आहे तिथे आपल्या हनवटीची सावली पडलेली आहे, तर आपण तिथे डार्क शेड देऊन घ्यायची आहे. आणि आता आपण जो खांद्याचा भाग आहे तिथे आपण कलर करून घेणार आहोत. तर फॅब्रिक ग्लू लावलेला आहे, डाव्या साईडला मी डार्क शेड देत आहे आणि उजव्या बाजूला लाईट शेड देत आहे. आणि दागिन्यांच्या बाजूचा जो कलर आहे तिथे आधी आपण कलर स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून येलो कलरच्या डिझाईनवरती आपला ब्ल्यू कलर स्प्रेड होणार नाही. आणि जरी चुकून झालाच तरी ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने हलक्या हाताने तो काढून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर आता आपण पोटाच्या भागाला कलर करून घेऊया. तर व्हिडिओमध्ये बघतच असाल तुम्ही की आपण आधी फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. त्याच्यानंतर डाव्या साईडला डार्क शेड, त्याच्यानंतर त्याच्या जवळची शेड हळूहळू करत आपण लाईट शेडकडे जात आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल. त्याच्यानंतर बाळकृष्णाचा जो पायाचा भाग आहे तिथे सुद्धा आपण हा सेम प्रोसेस करून घेत आहोत. आणि OHP शीटच्या मदतीने, कापडाच्या मदतीने एक्स्ट्राची रांगोळी प्रेस करून बाजूला झटकून घेत आहोत. आणि आता आपण जो बाळकृष्णाच्या डोळ्यांचा जो पांढरा भाग आहे तिथे कलर करायचा राहिला आहे, तर तिथे आपण फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे आणि रांगोळी स्प्रेड करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली. ब्लॅक कलरच्या भागामध्ये गेलेली रांगोळी सुद्धा आपण ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घेतली आहे. तर आता आपण माठाला कलर देण्यासाठी ब्राऊन कलर तयार करून घेतलेला आहे. याच्यासाठी आपण थोडासा रेड, थोडासा ब्लॅक, ऑरेंज आणि येलो कलर मिक्स करून घेतलेला आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक डिझाईन आपण कंप्लीट करून घ्यायची आहे. खालच्या माठाला जो कलर दिला आहे त्याच पद्धतीने आपण वरच्या भागामध्ये सुद्धा देऊया. तुम्हाला जो कलर माठाला द्यायचा असेल तो कलर तुम्ही ॲड करू शकता. लोण्याच्या भागाला सुद्धा मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. रांगोळी स्प्रेड करून त्याच्यावरती OHP sheet आणि कापडाने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली. याच्यानंतर अर्धा तास थांबल्यानंतरच सेकंड लेअर द्यायला घ्यायचा आहे. तर सेम कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण थोडं थोडं पोर्शन कंप्लीट करणार आहोत. तर वरच्या भागामध्ये डार्क शेड आणि हलक्या हाताने खाली लाईट शेड देणार आहोत. कपाळाचा मधला भाग आहे तो तिथे आपण जास्त लाईट शेड देणार आहोत. आणि जो आपला आयब्रोज आहेत बाळकृष्णाच्या तिथले त्याच्यावरती स्प्रेड झालेले एक्स्ट्राचे रांगोळी काढून घेतली आहे. आणि सेम आता डोळ्यांचा जो वरचा भाग आहे तिथे सुद्धा आपण डार्क शेड देऊन घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल. तर इथे आपण जो फेसचे फीचर्स आहेत डोळे, कान, नाक ते नंतर करून घेणार आहोत, कारण ते जास्त महत्त्वाचे आहेत. फर्स्ट लेअरमध्ये ते आधी कंप्लीट करायचे आणि सेकंड लेअर देताना जे फीचर्स आहेत डोळे, कान, नाक तर ते आपण नंतर करून घेणार आहोत. तुम्ही बघतच असाल आता जो नाकाचा भाग आहे तिथे सुद्धा आपण सगळ्यात लाईट शेड दिलेली आहे, कारण चेहऱ्यावरती समोरून लाईट येत आहे असं दाखवायचं आहे आपल्याला. आणि जो सेंटरचा भाग आहे तिथे आपण लाईट शेड द्यायची आहे. तर तुम्ही बघत असाल मी पेपरसारखा वाकडा करत आहे, कारण जे फीचर्स आहे तिथे आपण फक्त फर्स्ट लेअर दिला आहे, त्याच्यामुळे तो आपल्याला स्पष्ट दिसत आहे. त्याच्यावरती सेकंड लेअरची ओव्हरलॅप झालेली रांगोळी सहज काढणं शक्य होतंय. हो, पण हलक्या हातानेच काढायची बरं का, कारण मैत्रिणींनो फर्स्ट लेअर आपल्याला सुकलेला नसतो, त्याच्यामुळे तिथली रांगोळी सुद्धा निघू शकते. तर आता सेम आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल आपण जो गालाचा आणि हनवटीचा भाग आहे कानाचा तिथे सुद्धा रांगोळी स्प्रेड करून घेत आहोत. स्प्रेड करताना लक्षात घ्यायचं आहे ती म्हणजे की आपण जे त्याच्या शेजारचे फीचर्स आहे त्याच्यावरती ओव्हरलॅप होणार नाही म्हणून आधी तिथून रांगोळी स्प्रेड करायची आहे आणि नंतरच आतल्या बाजूपर्यंत रांगोळी स्प्रेड करत यायचं आहे. बाकीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी सांगतच आहे. आता आपण जो खांद्याचा भाग आहे तिथे आपण रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे. एक एक बाजू आपण कंप्लीट करत आहोत बाळकृष्णाची. आता डावा हात कंप्लीट झालेला आहे. तर आता बोटे सेपरेट दाखवण्यासाठी डार्क कलरची रांगोळी जे सेपरेट बोट दाखवण्यासाठी स्प्रेड केलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण उजव्या भागाला फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. खालच्या भागामध्ये डार्क शेड आणि हळूहळू वरच्या भागामध्ये लाईट शेड देत आहोत. सेम आपण पूर्ण बाळकृष्णाला कलर करण्यासाठी वापरत आहोत. तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी मैत्रिणींनो प्रत्येक प्रोसेस दाखवत नाही, पण तुम्हाला सुरुवातीलाच मी दाखवलेलं आहे की कशा प्रकारे आपण OHP sheet टाकून वरून रांगोळी कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. त्याच्यामुळे प्रत्येक स्टेप मी दाखवत नाही. तर आता आपण केसांच्या भागाकडे वळूया. तिथे सुद्धा मी रांगोळी स्प्रेड करून दाखवलेली आहे. आता आपण डोळ्यांच्या भागाकडे वळूया. तर व्हिडिओमध्ये बघत असाल तुम्ही पूर्ण भागाला मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. जिथे ब्लॅक कलर आहे तिथे ब्लॅक कलर दिला आणि जिथे व्हाईट आहे तिथे व्हाईट दिला. पण तुम्ही बघत असाल आता व्हिडिओमध्ये की ते एकामेकांमध्ये मिक्स झालेलं दिसत आहे. तर मी आता इथे दाखवत आहे दुसऱ्या डोळ्याला की फक्त आपण ब्लॅक कलरचा जो भाग आहे, जी बॉर्डर आहे डोळ्याची आणि जे प्युपिल आहे तिथेच फक्त आपण दाखवलेला आहे आणि जो व्हाईट कलरचा पार्ट आहे तो आपण नंतर करणार आहोत. तर इथे आयब्रो सुद्धा आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आता नाक कंप्लीट करून आपण ओठांच्या भागाला रांगोळी स्प्रेड करूया. फर्स्ट पार्टमध्ये जसं सांगितलं तसंच आपण केलं आहे आणि आता डोळ्याचं जे पांढरा भाग आहे तिथे सुद्धा आपण रांगोळी स्प्रेड केली. त्याच्यानंतर केसांमधला जो येलो कलरचा पार्ट आहे तिथे सुद्धा आपण रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे. तुम्ही बघतच असाल पायातल्या वाळ्यांना सुद्धा कलर करून घेतला आहे. तर खालच्या भागामध्ये आता आपण वळूया. हे आपलं जरा कलर व्यवस्थित दिसत नव्हता म्हणून मी जो लाईन आहे तिथे आपण ऑरेंज आणि येलोचा जो मिक्स कलर आहे तिथे तो दिला आणि खालच्या भागामध्ये पूर्ण येलो कलर दिला आहे. तर आता आपण बाळकृष्णाचे जो मोरपंख आहे तिथे सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल कशा प्रकारे आपण पूर्ण बाळकृष्णाचा जो मोरपीस आहे तिथे कलर करून घेतलेला आहे. मोरपिसाचे शेड कसे बनवायचे हे आपण फर्स्ट लेअरमध्ये बघितलंच आहे. तर वरच्या भागामध्ये आपण रेड कलर दिला आहे. तर मैत्रिणींनो जो पूर्ण बॉडी आहे बाळकृष्णाची तिथे सगळ्याला मी सेकंड लेअर देऊन घेतलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ती स्टेप तुम्हाला दाखवली नाही. तर अशाच पद्धतीने आपण माठाला सुद्धा सेकंड लेअर देऊन घेतलेला आहे. आता आपण वळूयात ते म्हणजे थर्ड लेअरकडे. तर ॲक्रेलिक कलरचा हा लेअर आहे, याच्यासाठी आपण व्हिडिओमध्ये बघतच असाल व्हाईट कलरचा जो पार्ट जिथे जिथे आहे डोळ्यांचा आणि लोण्याचा भाग तिथे आपण हा कलर देऊन घेतलेला आहे. बाळकृष्णाला जो कलर करायचा आहे तिथे आपण माझ्याकडे जो नेव्ही ब्लू कलर होता त्याच्यामध्ये मी व्हाईट कलर मिक्स करून बाळकृष्णाच्या फेसचा कलर तयार करून घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ही शेड व्यवस्थित देऊन घेऊया. जो कपाळाचा मधला भाग आहे आणि नाकाचा तिथे आपण हे त्याच्यामध्ये आणखी थोडासा व्हाईट कलर ॲड करून ते शेड कलर करून घेऊया. व्हाईट कलरने आणि येलो कलरने आपण जो टिळा आहे तो देऊन घेतलेला आहे.
सेम आपण रेड कलर ओठांना देऊन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मधली लाईन देण्यासाठी त्याच्यामध्ये रेडमध्ये थोडासा व्हाईट कलर ॲड करून तो कलर देऊन घेतलेला आहे. खालच्या वस्त्राच्या भागामध्ये जिथे गरज आहे तिथे आपण रेड कलर दिला आहे. तर आपण तुम्ही बघतच असाल आता आपण केसांचा भाग जो आहे तिथे थोडासा व्यवस्थित करून घेतलेला आहे. तिथे थोडासा ब्राऊन कलर देऊन घेतला आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णाच्या डोळ्यांना व्यवस्थित कलर करून घेतलेला आहे. मोरपिसाला सुद्धा थोडासा व्यवस्थित कलर करून घेतलेला आहे. मधल्या भागामध्ये ब्ल्यू कलर, थोडासा ऑरेंज आणि येलो कलरचा मिक्स कलर, थोडासा नंतर ग्रीन कलर आणि डार्क ग्रीन कलर आपण मोरपिसाचे जे पीस आहेत तिथे देऊन घेतलेला आहे. आता आपण कुंदन चिटकवत आहोत, याच्यासाठी सुद्धा आपण फॅब्रिक ग्लू वापरत आहोत. मैत्रिणींनो, इथे माझ्याकडे जे कुंदन होते तेच मी इथे लावलेले आहे. तुम्ही सुद्धा इथे तुमची क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. जे कुंदन आवडतील ते तुम्ही लावा. आणि अशा प्रकारे आपली बाळकृष्णाची सुंदर रेडी रांगोळी तयार आहे. तर कृष्ण जन्माष्टमी स्पेशल ही रेडी रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, इथे मी तुम्हाला छोटीशी डेमो रांगोळी काढून दाखवत आहे, जिथे मी बॅकग्राऊंडला रेड कलर ठेवला आहे आणि आपली जी कृष्णाची रेडी रांगोळी आहे ती मांडली आहे आणि शेजारीच कृष्ण जन्माष्टमी असं सुंदर अक्षरलेखन केलं आहे आणि नंतर तिथे एक गुलाबाचं सुंदर फूल ठेवून तिथे एक दिवा सुद्धा लावलेला आहे. मैत्रिणींनो, कृष्ण जन्माष्टमी स्पेशल सुंदर अशी रेडी रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट डिझाईन कोणती बघायला आवडेल हे सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.